Sunetra पवारांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर raj thackerayंनी एक सोशल मीडिया पोस्ट केली आहे. त्यात ते म्हणतायत की महाराष्ट्राच्या राजकारणाचा गेल्या काही काळात फार विचका झाला आहे. त्यावर खरं तर भाष्य पण करावं असं वाटत नाही, पण तरीही आज दिवसभर ज्या घडामोडी सुरू आहेत त्यावर बोलावंच लागेल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासारख्या अस्सल मराठमोळ्या मातीतला आणि रांगड्या पक्षाचा अध्यक्ष हा कोणीही मराठी असावा, पाटील असावा पण पटेल नाही. राज ठाकरेंच्या याच सोशल मीडिया पोस्टमुळे राष्ट्रवादी काँग्रेसचा राष्ट्रीय अध्यक्ष कोण यावरून पुन्हा चर्चा सुरू झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस एकसंध असताना शेवटच्या काही दिवसात sharad पवारांनी दोन नेमणुका केल्या होत्या. प्रफुल्ल पटेल आणि supriya सुळेंना sharad पवारांनी कार्याध्यक्ष केलं होतं. sharad pawar निवृत्ती घेणार असं ठरल्यानंतर पक्षातून दबाव टाकण्यात आला आणि sharad pawar यांनी आपला निर्णय बदलला होता आणि पुन्हा ते राजकारणात सक्रिय झाले होते. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जेव्हा ajit pawar यांना मिळाला तेव्हा ते राष्ट्रीय अध्यक्ष झाले. प्रफुल्ल पटेल हे आधीच पक्षाचे कार्याध्यक्ष होते, ते पद त्यांच्याकडेच कायम राहिलं आणि सुनील तटकरे हे राष्ट्रवादीचे प्रदेश अध्यक्ष झाले. आता ajit pawar यांच्या अचानक अपघाती निधनानंतर पुन्हा एकदा याच पदावरून चर्चा सुरू आहे. sunetra pawar यांची विधिमंडळ पक्षनेता आणि उपमुख्यमंत्री पदावर नेमणूक झाल्यानंतर ajit पवारांची ही दोन पदं भरून निघालीत. पण अजितदादांकडे असलेलं राष्ट्रीय अध्यक्षपद हे कुणाला द्यायचं याची चर्चा सुरू होते. त्यात अशी एक चर्चा आहे की प्रफुल्ल पटेल हे कार्याध्यक्ष असल्यामुळे त्यांच्याकडे काही काळ अध्यक्षपद दिलं जाईल. तर दुसरी चर्चा अशी आहे की इतर संघटनात्मक पदं ही तशीच राहतील आणि ajit पवारांचं राष्ट्रीय अध्यक्षपद हे sunetra pawar यांना दिलं जाईल. मात्र पटेलांच्या नावाची चर्चा झाल्याने raj thackerayंनी थेट मराठीचा मुद्दा याला देत या नावाला एक प्रकारे विरोध केलाय. त्यामुळे एकीकडे राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाची चर्चा असताना अध्यक्षपद हे पुन्हा पवार कुटुंबात जाणार अशी चर्चा असताना raj thackerayंच्या या सोशल मीडिया पोस्टची चर्चा होते. प्रफुल्ल पटेल हे मराठी नसले तरी महाराष्ट्रातले आहेत. त्यांचे वडील गोंदियाचे 3 वेळा आमदार, तर स्वतः प्रफुल्ल पटेल हे महाराष्ट्रातून लोकसभेवर 4 वेळा खासदार झाले. त्यामुळे आता यावरून वेगवेगळ्या चर्चा सुद्धा होणार असं दिसतंय. दुसरीकडे शपथविधीच्या दिवशीच rohit पवारांची सोशल मीडिया पोस्टही चर्चेत आली. rohit पवारांनी लिहिलंय की बारामतीचं दुसरं नाव म्हणजे आदरणीय साहेब आणि माननीय अजितदादा. आजपर्यंत या दोघांपैकी ज्याला सत्तेचं पद मिळायचं त्याच्या अभिनंदनाचे बारामतीमध्ये मोठे मोठे बॅनर दिसायचे. त्यावर उपमुख्यमंत्रीपदी निवड किंवा भावी मुख्यमंत्री अशा ठसठशीत अक्षरात माननीय अजितदादांचा देखणा आणि राजबिंडा फोटो असायचा. ते पाहून मन आनंदाने भरून यायचं आणि अभिमानही वाटायचा. पण आज डोंगरा एवढ्या दुःखापुढे आज पहिल्यांदाच ना पदाचं कौतुक आहे ना आनंदाचा जल्लोष. गळ्यात हार घातलेला माननीय ajit पवारांचा फोटो पाहणं डोळ्यांना सहन होत नाही. आज बारामतीत अभिनंदनाच्या जागी श्रद्धांजलीचे बॅनर आहेत, पण हे लावणाऱ्या आणि माननीय अजितदादांवर अतीव प्रेम करणाऱ्या सर्वांना माझी हात जोडून विनंती आहे की माननीय अजितदादा हे आपल्यातच होते, आपल्यातच आहेत आणि त्यांच्या कामातून ते कायम आपल्यातच राहणार. त्यामुळे माननीय अजितदादांच्या नावापुढे स्वर्गीय शब्द लावण्याचं धाडस माझ्यात नाही, तसं आपणही करू नये. अशा प्रकारे अजित पवारांच्या अकाली निधनानंतर आणि त्यानंतर घडणाऱ्या राजकीय घडामोडीनंतर नेते मंडळी मात्र सोशल मीडियावर व्यक्त होताना दिसत आहेत. त्यात राज ठाकरेंची ही पोस्ट आणि मराठीचा मुद्दा चर्चेत आलाय. राज ठाकरेंच्या या पोस्टविषयी आणि त्यांच्या या मागणीविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.